सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशाने अवैध धंद्यांना आळा घालण्याचे फरमान सुटल्यापासून सर्वच पोलीस विभाग सतर्क झाले असून कारवाई करण्यासाठी सज्ज झालेत. दरम्यान धामणगाव बडे पोलीस स्टेशन अंतर्गत प्रतिबंधक गुटखा कारवाई करण्यात आली असून तब्बल 2,89,000 रुपयांचा गुटखा हस्तगत करण्यात आला. ही कारवाई 8 जुलै रोजी करण्यात आली. शहरासह जिल्ह्यात अवैध धंदे अद्याप फोफावले आहेत. पोलीस प्रशासनाला बरीच कसरत करावी लागणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे आल्यापासून ते आपल्या धडाकेबाज कारवाईचा परिचय देत आहेत. काल देखील धामणगाव बडे पोलीस स्टेशन हद्दीत अवैध गुटखा जप्तीची कारवाई करून एका आरोपीला अटक करण्यात आली. या प्रकरणी 2,89,840 रुपयांचा मुद्देमाल व एक पांढऱ्या रंगाची 5 लाख किमतीची बोलेरो असा एकूण 7,89,840 रुपयांचा मद्यपान हस्तगत करण्यात आला आहे. दीपक लेकरुवाळे, शेख चांद, गणेश पाटील, गजानन गोरले या पथकाने ही कारवाई केली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.